ज्या वेळेस आपण दुसऱ्या राज्यामध्ये फिरायला जातो त्यावेळेस महत्त्वाचा प्रश्न असा असतो की नक्की तिथं जेवण चांगलं असणार आहे का, राहायची सोय कशी असणार आहे आणि बाथरूम कसा असणार आहे. हा प्रश्न आम्हाला पडतो. हा प्रश्न तुम्हाला पडतो का? आणि आम्ही गेलो होतो कर्नाटकमधील जोग फॉल हा बघण्यासाठी आणि जोग फॉलच्या जवळच आम्हाला कुठेतरी रूम पाहिजे होती आणि ती आम्हाला रूम मिळाली. तर आम्ही उतरलो आहे जोग शारदा या हॉटेलमध्ये आणि हे हॉटेल आहे जोग फॉलपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर. तसं म्हटलं तर हे घरगुती हॉटेल आहे, पण एकदम क्लीन आहे. येथील बेड, बेडशीट, बाथरूम सगळं एकदम क्लीन होतं. रिझनेबल रेटमध्ये एवढे छान फॅसिलिटी असणारं हे हॉटेल आम्हाला सगळ्यांना आवडलं. या ठिकाणी बेड अटॅच बाथरूम पण आहे आणि गरम पाण्याची सोय पण आहे. अगदी घरगुती हॉटेल आणि सर्वांच्या पसंतीला उतरणारं हे हॉटेल. जर तुम्ही नक्की जोग फॉल बघायला जाणार असाल तर या शारदा हॉटेलच्या इथे नक्की भेट द्या. या ठिकाणी स्टँडर्ड दोन बेड बाराशे रुपये आणि सीझनेबल रेट दीड हजार आहे. स्टँडर्ड चार बेड पंधराशे रुपये आणि सीझनेबल रेट दोन हजार आहे. या ठिकाणी डिलक्स रूम सहा बेड अठ्ठावीसशे रुपये, सीझनेबल रेट साडेतीन हजार आहे. या ठिकाणावरून एक किलोमीटर अंतरावर झीप लाईन आहे आणि बोटिंग पण आहे. तर झीप लाईनचे तीनशे रुपये प्रति आहे. या हॉटेलवरून जोग फॉल्स फक्त आणि फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे. जेणेकरून तुम्ही सकाळी जर लवकर उठून जोग फॉल्सला गेला तर तुम्हाला गाडी पार्किंगचं टेन्शन राहणार नाही, कारण सकाळी जास्त गर्दी नसते. जर तुम्ही जास्त उशिरा गेला तर तुम्हाला पार्किंगचा इश्यू येऊ शकतो. जोग फॉल्स हा खूप सेफ्टी असून तुम्ही फॅमिलीसहित जाऊ शकता. जोग फॉल्सचा फक्त प्रति वीस रुपये आहे. राहण्याबरोबर खाण्याची पण सोय उत्तम या ठिकाणी केली जाते.
किचन पण एकदम स्वच्छ आणि क्लीन. अशा ठिकाणी आपल्याला नक्की पोटभर खायची इच्छा होईल. तर तुम्ही कर्नाटकमध्ये जोग फॉल्स बघायला जाणार असाल किंवा गोकर्णाला जरी जाणार असाल तरी या ठिकाणी नक्की राहू शकता. त्यासाठी मी तुम्हाला त्यांचा नंबर देत आहे, तुम्ही यांना इन्स्टावर पण फॉलो करू शकता. तर कसं वाटलं तुम्हाला हे ठिकाण? आवडलं ना? तर नक्की बुक करा.